Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. अगदी कमी वेळात आणि कमी वयात कर्जतच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारा चेहरा म्हणजे संकेत भासे. राजकारणात येण्याआधीच शहराच्या विकासाचं व्हिजन त्यांच्याजवळ होतं. त्यामुळेच karjat शहरात अनेक ठिकाणी लोकोपयोगी विकास कामात एक पाऊल पुढे टाकत संकेत भासे हे कर्जतच्या विकासाचे शिल्पकार झाले. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून अहोरात्र मेहनत घेऊन उल्हास नदीला त्यांनी नवजीवन दिलं. शहरात अनेक ठिकाणी सुशोभीकरण करून पर्यटनाच्या दृष्टीनं या शहराला एक वेगळं महत्त्व देण्यात संकेत भासे यांचा हातभार महत्त्वाचा ठरतो. शहरासाठी पाणीपुरवठा योजनेचा अगदी मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करत ती योजना प्रत्यक्षात उतरवण्यामागे संकेत भासे यांचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकांमध्ये वॉर्ड नंबर 2 मधून 900 पेक्षा जास्त मतांची विक्रमी आघाडी घेऊन संकेत भासे निवडून आले. अर्थात लोकांनी दाखवलेला विश्वास आणि दिलेली कामाची संधी मी सार्थ करून दाखवेन असं म्हणत संकेत भासेंनी दिलेली प्रतिक्रिया त्यांच्या मनाचा मोठेपणा ठरला. संकेत भासे यांच्याकडे असणारा अनुभव आणि प्रशासकीय कामांवर त्यांची असणारी पकड लक्षात घेऊन संकेत भासे यांना शिवसेनेकडून गटनेता पद बहाल करण्यात आले. त्यामुळे karjat नगरपालिकेत संकेत भासे हे शिवसेनेचा आवाज असणार आहेत. राजकीयदृष्ट्या आपल्या पक्षाची ताकद मांडण्यासाठी आणि नगरपालिकेच्या सभांमध्ये आपल्या नगरसेवकांमध्ये समन्वय साधून निर्णय घेण्यासाठी गटनेत्याची भूमिका महत्त्वाची असते. त्यामुळे संकेत भासे यांच्यावर आता एक महत्त्वाची मोठी जबाबदारी असणार आहे. संकेत भासे हे वॉर्ड नंबर 2चे नगरसेवक असले तरी त्यांच्या कामाचा विस्तार हा संपूर्ण karjat शहरात असतो. त्यामुळे येत्या 5 वर्षात हा तरुण चेहरा कर्जतमध्ये विकासाचा धमाका करणार हे निश्चित आहे. शिवसेनेनं संकेत भासे यांना गटनेता करून विकासाचे संकेत दिलेले आहेत एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.